लग्न, त्याच लव्ह तीच अरेंज, भाग आठ. कुणाल अगदी मन लावून विशालचं बोलणं ऐकत होता. मी दुसऱ्या दिवशी परत कॉलेजला गेलो. तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, तेव्हाही तिने उडवूनच लावलं मला. मी पिंकीला सांगितलं फक्त एक वेळा माझ्याशी बोलायला तिला कन्व्हिन्स करायला, पण त्यालाही तिने नकारच दिला. विशाल अतिशय नाराज मनाने बोलत होता. अरे, मुलगी जर स्पष्ट नकार देतेय तर मग प्रश्नच नाही उरला ना. मला नाही वाटत तिची यात चूक आहे. कुणाल विशालला समजावत म्हणाला. हो, मान्य आहे ना की तिची यात काहीही चूक नाहीये. तिला अधिकार आहे समोरच्या व्यक्तीला नकार द्यायचा, आणि तिने तो दिला पण. मीही त्यावेळेस हाच विचार केला होता आणि ठरवलं होतं की परत तिच्यासमोर नाही जायचं, तिचा विचारच नाही करायचा म्हणून. विशाल बोलत होता. अगदी बरोबर. मग माशी शिंकली कुठे परत? तू का असा देवदास बनलाय? तिने काही फसवलं वगैरे नाहीये तुला. कुणालला विशालचा नेमका प्रॉब्लेमच समजत नव्हता. हो, मान्य आहे फसवलं वगैरे नाहीये, पण मला माझं प्रेम मिळवायचा एक चान्स तर मिळायला हवा होता ना. मी नाही विसरू शकत आहे दादा तिला. रात्र रात्रभर झोप नाहीये मला. तिचा आवाज ऐकायला, तिला बघायला तरसतोय मी, आणि ती मस्त आहे तिच्या आयुष्यात. विशाल चिडचिड करत होता. हो ठीक आहे, पण तिला जर काही इंटरेस्टच नसेल तर आपण काय करणार ना? ती नाहीये म्हणून काय तू तुझ्या लोकांना विसरून जाणार का? आई बाबा किती काळजीत आहेत तुला असं बघून. आणि अनय तो किती प्रयत्न करतो तुझ्याशी बोलायचा, पण तुझं लक्ष आहे का त्याच्याकडे? कुणाल म्हणाला.
सॉरी दादा, पण मी स्वतःला पुश नाही करू शकत आहे. काय करू? तुला माहिती आहे काल काय झालं? काल सरांनी मला कॉलेजला बोलवलं होतं. मी ठरवून गेलेलो की तिच्याकडे बघायचं पण नाही. सरांना भेटलो की सरळ बाहेर जायचं, विशाल म्हणाला. ओके, मग काय झालं? कुणाल म्हणाला. काय होणार, ठरवलं होतं की नाही जायचं समोर आणि झालं वेगळंच. मी सरांशी बोलून बाहेर जातच होतो तेवढ्यात मला कॉल आला. मी कॉल रिसीव्ह केला आणि बोलत बोलत जात होतो. गेटमधून बाहेर पडताना अचानक समोर आली ती आणि माझा धक्का लागला तिला, विशालने सांगितलं. ओके, मग? कुणालने विचारलं. मग काय, भयंकर चिडली ती, खूप काय काय बोलली मला, विशाल छोटा चेहरा करून म्हणाला. ओ, काय म्हणाली काय ती नेमकं? कुणालला आता इंटरेस्ट वाटत होता विशालची लव्ह स्टोरी ऐकण्यात. फ्लॅशबॅक. हो हो, मी पोहोचतोच आहे अर्ध्या तासात, विशाल बोलत बोलत घाईतच गेटच्या बाहेर जात होता. पण त्याचं लक्ष मोबाईलमध्ये असल्याने त्याला समोरून येणारी सायली दिसली नाही आणि त्याचा धक्का तिला लागला. सॉरी, माझं लक्ष नव्हतं, विशाल असं बोलून जायला लागला. लक्ष नव्हतं की लक्ष होतं म्हणून मुद्दाम धक्का मारला काय माहिती, सायली चिडली होती. सॉरी म्हणायचं काय आहे तुला? मी मुद्दाम धक्का मारला का तुला? विशाल आश्चर्याने म्हणाला. हं, मला काय माहिती, ते तर तुम्हीच सांगू शकता. असंही मी बोलायला नकार देऊन पण तुमचं कॉलेजला येणं जाणं चालूच आहे. अटेन्शन मिळवण्यासाठी मुलं काहीही करतात. पण माझ्या बाबतीत काहीच चान्स नाही आहे, त्यामुळे तुमचा टाईम वेस्ट नका करू, सायली विशालला म्हणाली.
तुला काहीतरी गैरसमज होतोय. कॉलेजला मला दुसरेही कामं असतात. असं समजू नकोस की मी तुला बघायला वगैरे येतो म्हणून. मी काय तुला सडकछाप रोमियो वाटलो का की मुलगी नकार देतेय तरीही तिच्या मागे पुढे करत त्रास देत राहायचा? तुझ्या माहितीसाठी म्हणून सांगतो, माझा स्वतःचा बिझनेस आहे. असं विनाकारण फिरणं मला परवडणारं नाही आहे आणि टाईम तर बिलकुल नाही आहे माझ्याकडे विनाकारण वेस्ट करायला. त्यामुळे काहीही विचार करू नकोस. तू तुझ्या रस्त्याने, मी माझ्या. कळलं? यापुढे बोलताना जरा विचार करून बोलत जा. विशाल असं बोलून तिथून निघून गेला. Flashback over. खरंच रे दादा, माझ्या मनातही नव्हतं रे असं काही. मी मुद्दाम धक्का नव्हता मारला तिला. तिने उगाच गैरसमज करून घेतला. विशाल कुणालला म्हणाला. असं झालं तर बरं, मला आता एक सांग, तू ठरवलं आहे ना की ती तिच्या रस्ते, तू तुझ्या, मग आता प्रॉब्लेम काय आहे? तिला गैरसमज आहे तर असू देत ना, तुला काय करायचं आहे? कुणालने विचारलं. करायचं तर काहीच नाही आहे रे दादा, पण माझं मन नाही मानत आहे ना. माझं कशातच लक्ष लागत नाही आहे तिच्याशिवाय. ऑफिसमध्ये पण कामात मन नाही लागत. मी खूप ट्राय करतोय तिला विसरायचा, पण शक्य होत नाही आहे मला. विशाल अगदी रडायला आला होता. कुणालने विचार केला, हा तर अगदीच कामातून गेलाय. जर काही ठोस पावलं उचलली गेली नाहीत तर याचा देवदास बनणं नक्कीच आहे. कुणालने मनातच काहीतरी विचार केला. बरं विशू, सोड सर्व आणि झोप आता. लक्षात ठेव, जे होतं ते चांगल्यासाठी होतं, त्यामुळे सर्व चांगलंच होईल. झोप आता, गुड नाईट. कुणालने विशालला म्हटलं. हो, गुड नाईट, विशालही म्हणाला.
कुणाल विशालला झोपायला सांगून काहीतरी विचार करत तिथून बाहेर पडला. काय होईल पुढे? काय करणार कुणाल आता विशालला त्याचं प्रेम मिळवून देण्यासाठी? काय वाटतं तुम्हाला? कमेंट्स करून नक्की कळवा. आणि हो, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.